माणगावमध्ये काही दिवसांपूर्वी काही स्थानिक वाहिन्या आणि वृत्तपत्रे यांच्याकडून माणगाव भारत गॅस एजन्सीकडून वितरित करण्यात येणाऱ्या गॅस सिलेंडरच्या वजनामध्ये तफावत असल्याचं वृत्त प्रसारित करण्यात आलं होतं. मात्र या वृत्ताला बगल देत माणगाव भारत गॅस एजन्सीनं या वृत्ताचा खुलासा पत्रकारांसमोर केला आहे. यावेळी माणगाव भारत गॅस एजन्सी व्यवस्थापक विष्णाराम तसेच मालक अक्षय शेडगे यांनी हा खुलासा केला आहे. तसेच माणगाव भारत गॅस एजन्सीकडून गॅस सिलेंडर वितरणामध्ये कोणत्याही प्रकारचा अपहार केला जात नाही. जो काही प्रकार घडला त्यावेळी स्थानिक ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधी यांच्या समन्वयातून जे काही डिफेक्टिव्ह सिलेंडर होते ते कंपनीला परत करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय.
मी माणगाव भारत गॅसचा मॅनेजर विष्णाराम नाव माझा. हे जे आता काही दिवसाआधी म्हणजे 1-2 दिवस अगोदर जे व्हायरल झाले व्हिडिओ आणि यूट्यूबनी जे व्हिडिओ व्हायरल केले आहे ते ॲक्च्युली खरं नाही आहे. ही एक आमची बदनामी करण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. ह्याच्यात जे बी सिलेंडरचा कमी वजनचं जे सापडला असं जे सांगतायत ते आमची गाडीत कंपनीकडनं आलेले अंडरवेट सिलेंडर म्हणजे एक डिफेक्टिव्ह सिलेंडर म्हणतात त्याला, अंडरवेट सिलेंडर जे होते ते कस्टमरच्या घरात नाही गेले सिलेंडर. आम्ही ते कंपनीला सिलेंडर वापस रिटर्न केलेले आणि त्याचा आमच्याकडे पुरावा बी आहे. आणि ह्याची 1-2 दिवस अगोदर आपल्या पुरवठा अधिकारी जे इन्स्पेक्शन केला होता त्याला तपासणी आणि त्याच्यात बी आपल्याकडे असे काही भेटलं नाही आहे की त्याच्यात एजन्सीची काही चूक असेल, अदरवाईज आपल्यावरती काही येणार आहे असे, म्हणजे आपलं एकदम क्लिअर होता. काही आपल्याकडे असा चुकीचा नाही आहे की आपला बिनाकारण काही त्रास होणार आहे. आणि आम्ही कस्टमरांना, सगळ्या कस्टमरांना आम्ही आवाहन केला, मेसेज केला आहे आणि ह्याच्या अगोदर बी आम्ही सांगतोय की तुम्ही प्रत्येक वेळेला जेव्हा सिलेंडर घेता तेव्हा सिलेंडरची सील आणि वजन हे दोन्ही चेक करून घ्यावे. ठीक आहे, असा काहीही घडलेला नाही आहे की आपला एजन्सीचा काय हे नाव खराब करण्यासाठी लोक असे करतात.